नमस्कार मित्रांनो, खरीप 2024 साठी बियाणं अनुदानाचे अर्ज सुरू आहेत. कापूस, मका, सोयाबीन, मूग, तूर, उडीद अशा वेगवेगळ्या पिकांसाठी तुम्ही फुकट छापमध्ये अर्ज करू शकता. या ठिकाणी 50% अनुदानावर ही बियाणं तुम्हाला मिळणार आहेत. जर तुम्ही पीक प्रात्यक्षिकासाठी निवड केली तर 100% अनुदान बियाणं खरेदीवर मिळणार आहे. यासाठी अर्ज कसा करायचा याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, हा बियाणाचा जो अर्ज आहे तो तुमच्या मोबाईलवरून तुम्ही घर बसल्या करू शकता. यासाठी तुम्हाला फटकन तुमचा मोबाईल घ्यायचा आहे आणि कचकन त्याचा लॉक उघडायचा आहे आणि डायरेक्ट गुगलला यायचं आहे आणि गुगलला आल्यानंतर या ठिकाणी सर्च करायचं आहे MahaDBT farmer log in. इकडं तिकडं कुठेही घुसायचं नाही, कोणाचं व्हॉट्सअप स्टेटस बघायचं नाही. आणि या ठिकाणी आल्यानंतर
मित्रांनो, अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल, ज्यामध्ये जर तुम्ही यापूर्वीच नोंदणी केली असेल तर वापरकर्ता ID हा टाकून तुम्ही लॉग इन करू शकता किंवा आधार क्रमांक टाकून OTP टाकून देखील लॉग इन करू शकता. OTP टाकून लॉग इन झालं नाही तर वापरकर्ता ID टाकून लॉग इन करा. आणि जर तुम्ही नोंदणी केली नसेल तर इथं नवीन अर्जदार नोंदणी नावाचा पर्याय आहे, याच्यावर क्लिक करून नवीन अर्जदार नोंदणी करा. मी नोंदणी ऑलरेडी केलेली आहे, मी तुम्हाला लॉग इन करून दाखवतो. इथं कुणाचा एक तुमचा जो युजर ID आहे, पासवर्ड आहे तो टाकून मी या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करून दाखवत आहे. हा कॅप्चा टाकायचा आहे, PCVWL, हां लॉग इन करा. हे बघा, अशा पद्धतीने लॉग इन झालेलं आहे. लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी बघा अर्ज करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. यापूर्वी आपण बरेच अर्ज या ठिकाणी केलेले आहेत. तर तुम्ही या ठिकाणी बघा बियाणे व खत औषधे या पर्यायावर क्लिक करा. दनादन काम करायचं. बघा इथं काय म्हणतं बघा, पीक प्रात्यक्षिकाकरता 100% अनुदान आहे. वा वा, चालतंय ना आम्हाला, फुकट छापा असेल तर आम्हाला सगळं चालतंय. बियाण आणि प्रमाणित बियाणासाठी 50%. आता प्रात्यक्षिकाचा जो विषय आहे तो निवडू नका, कारण प्रात्यक्षिक केलं तर मग ते कृषी अधिकारी वगैरे ते येते, मग ते काय बिनकामी लोचा आपल्याला नको. आपल्याला काय करायचं आहे, 50% अनुदानावर मिळवायचं आहे अनुदान. ओके ठीक आहे. तर इथं बघा गट नंबर वगैरे सगळं दाखवतं, बियाणं दाखवतं, बाब निवडा, हां पीक निवडा, कोणतं आहे बघा इथं कोणकोणते पीक आहे. कॉटन म्हणजे कपाशी आहे, उडीद, ज्वारी, तूर, सोयाबीन, तीळ, नाचणी, बाजरी, भुईमुग, भात, मका, तूर, वा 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 छान, एवढे सगळे भरपूर, एक तरी मिळू दे रे बाबा. यातून आपण कॉटन निवडणार आहे. असो, कॉटन निवडल्यानंतर इथं पीक प्रात्यक्षिक निवडावं लागतं, म्हणजे कॉटनसाठी देत नाही ते. असो, आपण काय करणार आहे, मका लावायची रे बाबा मला. हां मका लावण्यासाठी आपण इथं काय करू, हां पीक प्रात्यक्षिक नाही बघा, प्रमाणित बियाणाचं वितरण हा पर्याय इथं आलेला आहे आपल्याला. संकरित बियाणे आपल्याला मिळणार आहे. हां तर किती आहे, नवीन करायचं आपल्याला, वाण निवडायचा आहे, कोणता एक वाण असो, जो असेल तो भेटू द्या. हां इथं बघा एकूण क्षेत्र 1 हेक्टर 73 आहे आपल्याला. तर आपल्याला किती पाहिजे, जेवढं भेटेल 2 हेक्टरसाठी नाही भेटणार का, असो आपल्याला एकच एकर लावायची आहे मका. ओके, अंदाजे आवश्यक बियाणे किती आहे, 8 किलो. एवढं 8 किलो बियाणं निवडायचं आहे, याला क्लिक करायचं आणि जतन करा या पर्यायावर क्लिक करायचं. जतन करावर झालं का या ठिकाणी मेनू या पर्यायावर जायचं बरं का, मुख्य पृष्ठावरती. आता मला हा अर्ज मी ऑलरेडी सबमिट केलेला आहे. मुख्य पृष्ठावर जायचं आणि मी अर्ज केलेल्या बाबी या पर्यायामध्ये क्लिक करायचं बरं का.
मी अर्ज केलेले बाबी आणि या ठिकाणी तुम्ही जे जे अर्ज केलेले आहेत ते तिथे दाखवतं आणि जो अर्ज तुमचा पेंडिंग असेल तो सबमिट करून द्यायचा. इथं छाननी अंतर्गत अर्ज बघा, इथं मी हे अर्ज सबमिट केलेले आहेत. जर इथं अर्ज जर बाकी असेल तुमचा तर तो अर्ज या ठिकाणी सबमिट करून द्यायचा. मित्रांनो, असे जर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.